महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यानं फुटला घाम, याला कोण घालील यासेने, दरबारी कुठची बेगम.
अजून मोठ्याने.
तितक्यात अचानक आदिलशहाची आई आली बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, तो बोलला, हम लाएंगे शिवाजी को. त्यानं विडा उचलला, नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान.
नाव त्याचं अफजल खान.
खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
बोल त्याच्याबरोबर.
कौतुक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या धुरीत. घोड तल पायतल फौजा पाटालई बक्कळ, अंगी 10 हातींच बळ, पाहणारा काफे चलचल. वाटेत भेटेल त्याला किंचित खानाची सेना निघाली. घावल उठली, देवल उद्ध्वस्त केली. कोण कोण रोखणार हे वादळ? प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्यास जाणीव शक्ती शिवाजी राजाच्या शक्तीची, त्यास नाही कल्पना युक्तीची, हा जी जी, त्यास नाही कल्पना युक्तीची, हा जी जी. खानाला मारण्यासाठी एक शानदार शामियाना उभारला होता. खानासाठी एक शानदार शामियाना उभारला होता.
हा हा.
अशा शामियानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
हा.
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा जिर जी जी जी, जिरा जिर जी जी जी. खानानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्याने केला, कट्ट्यारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतई अंगाला, चिलखत होतई अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला, पोटामंदी बिचवट गेला, वाघनखाचा वारा केला. खानाचा कोतला बाहेर आला जी आला, खानाचा कोतला बाहेर जी.